नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, थंडी चालू आहे, त्यातच आभाळ येते. थंडी चालू आहे, आभाळ येते, नेमकं भुरीचं लक्षण आहे ओळखायचं. ह्यासाठी ह्या बागेत आभाळ आलं म्हणून डावणीचा स्प्रे घेण्याची आवश्यकता नाही आहे. स्प्रे भुरीचा गरजेचा आहे. ह्या थंडीच्या बाबतीत कोणती काळजी घ्यावी आणि कशी घ्यावी ह्या विषयावर मी माझं मत आपल्याला शेअर करतोय. माझी विनंती आहे की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईकही करा. बागायतदार बंधूंनो, थंडीत ज्या दिशेहून वारा थंडीचा आत येतोय त्या दिशेला वारधट निर्माण करणं गरजेचं आहे. वारधट म्हणजे काय, ज्या बाजूनं हवा डायरेक्ट थंडीची आत आत येते ती हवा थोडी थटली पाहिजे आणि ती बागेच्या साईडनं निघून जावी. एक उबदार वातावरण तयार होतं, जेणेकरून जसं आपण शेतातलं घर असेल तर थंडी आपल्याला जास्त वाजते, गावकुसात घर असेल तर आपल्याला थंडी कमी वाजते, कारण आजूबाजूची जी घरं असतात त्यामुळं हवा थटते. सहज आपण माळावर उभा असो आणि जर आडोशाला गेलो तरी सुद्धा थंडी कमी वाजते. म्हणजे जेणेकरून डायरेक्ट येणारा जो हवेचा वारा आहे, झोत आहे, तो थांबला पाहिजे. ह्यासाठी वारधट निर्माण करा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पहाटेच्या वेळी बागेत ज्यावेळी खूप थंडी असते पहाटेची, त्यावेळी बागेत एक उबदार वातावरण तयार करा. ते असं लोखंडी पाटी घ्यायच्या, त्यात शेणकुटं टाकायची, पेटवायची आणि धूप करून त्या बागेत ठेवायची. एक ज्या बाजूनं पाणी आत येते, पाणी म्हणतो हवा आत येत्या, अशा ठिकाणाहून ते पाट्या तिथे ठेवायच्या, जेणेकरून ते धूर बागेतून असा खालच्या बाजूने निघून जावा. ह्यानं बागेत एक उबदार वातावरण तयार होतं, खूप चांगला इफेक्ट आपल्याला त्याचा मिळतो. ह्याचा दुसरा फायदा असा होतो, ह्या पेटवलेल्या पाटीत एक चार एकराला एका बाजूनं वारा येत असेल तर चार ते पाच ठिकाणी जर आपण टाकलं आणि त्यात एक पंचवीस तीस ग्रॅम गंधक जरी आपण त्यात टाकला एका पाटीत, म्हणजे एका वेळी शंभर ग्रॅम जरी गंधक आपण जाळला आणि एक दहा दिवस जाळला तर सगळा मिळून एक किलो गंधक फक्त आपल्याला लागेल. तर त्यानं काय होईल, वातावरण बागेतलं एक भुरीच्या विरोधातलं तयार होईल, उबदार वातावरण तयार होईल, पाठीमागच्या बाजूनं वारधट निर्माण होईल आणि बागेत भुरी रोग येणार नाही. त्याचवेळी बागेत जी विकृती निर्माण होते ह्या काळात ती म्हणजे पिंक बेरी.
बागेची पिंक वाढते ना, ती सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं आपोआप कंट्रोल झालेली दिसेल. पिंक बेरी काय येते? पिंक बेरी विकृती आहे. विकृती कशाने येते? अचानक जास्त पाऊस, अचानक थंडी, अचानक जास्त ऊन पडलं, म्हणजे दिवसा खूप ऊन पडलं आणि रात्री खूप थंडी पडली की बागेत क्लोरोफिल तयार करणारे ज्या पेशी असतात त्या आपोआप मरतात. त्यामुळं बागेत कलर निर्माण होतो, म्हणजे तिथं क्लोरोफिल सुटतं आणि ते काळं पडतं, पिंक पडतं, म्हणून त्याला आपण पिंक बेरी म्हणतो. आलं लक्षात? हा सुद्धा खूप चांगला फायदा होतो. बागायतदार बंधूंनो, थंडीच्या काळात बागेला वार्धक निर्माण करणे आणि पहाटेच्या वेळी जर शेकोट्या बागेत पेटवल्या, म्हणजे शेणकुटं बागेत पेटवली जुन्या काळात, म्हणजे सत्तरच्या दशकात, ऐंशीच्या दशकात, नव्वदच्या दशकात हे वार्धट करत होते, म्हणजे हत्तीघास बागे बाजूला लावत होते आणि खूप उंच वाढवत होते. जुन्या लोकांना हे सगळं माहिती आहे. आणि पहाटेच्या वेळी शेकोट्या बागेत पिटवून ठेवत होते, म्हणजे पाट्यातून जी धूर करून ठेवत होते. खूप चांगला भुरीला त्याचा फायदा व्हायचा. हे खरं म्हणजे प्रॅक्टिस आपण बागायतदारांनी करायला पाहिजे. आपण हल्ली लगेच बागेत एखादं केमिकल आणतो आणि फवारतो, त्याचे ॲडव्हर्स इफेक्टसुद्धा प्रचंड होतात. त्यामुळं बागेत फिजिकल वर्क केलं तर आपले भुरीचे खूप मोठे पैसे वाचतात आणि बागेचं उत्पादनही वाढलेलं तुम्हाला दिसेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद आहे त्या संवादात आपण नेहमी म्हणतो की फिजिकल वर्क, काम करणं हे खूप महत्त्वाचं बागेत आहे. मला आशा आहे आपल्या सगळ्या बागायतदारांना ह्या गोष्टींचा खरोखर फायदा होत असेल. जिथं योग्य वाटते ते नक्की घेण्याचा प्रयत्न करा, योग्य वाटत नसेल ते खरोखर सोडून द्या, पण खर्च मात्र कमी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.